दूषित केमिकल,
केमिकलचं पाणी बंद व्हायलाच पाहिजे.
त्याच्यापासून आमच्या आरोग्याला धोका आहे.
धोका आहे.
हे पाणी बंद व्हायला पाहिजे.
केमिकलचं पाणी बंद व्हायलाच पाहिजे. त्याच्यापासून आम्हाला धोका आहे.
शासनानं त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. शासनाने नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घ्यायला पाहिजे.
हा, सर्व बिमारी पडतात.
नागरिकांच्या समस्या सुटत नाही.
त्याच्या आरोग्याला जो धोका होतो, निर्माण होतोय, याला कारणीभूत शासन राहणार आहे. आम्हाला शासन प्रतिसाद पूर्णपणे देत नाही आहे. लहान पोरांच्या आरोग्याविषयी धोका निर्माण झाला आहे. केमिकलयुक्त पाणी रामेश्वर कॉलनी परिसरातून जात आहे, तरी शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी ही नम्र विनंती.
दखल घ्यायला पाहिजे.
नाल्यापासून त्रास आहे.
आज जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्याचं कारण असं आहे की प्रांत साहेब यांच्याकडे रामेश्वर कॉलनी येथील MIDCतून येणारं केमिकलयुक्त जे पाणी आहे, ज्या पाण्यामुळे नागरिकांच्या जीवास जो धोका निर्माण झालेला आहे, त्याच्यात मुलांच्या जीवनाशी खेळ म्हणजे नागरिकांच्या जीवनाशी खेळ चालू आहे आणि प्रशासनाने माननीय प्रांताधिकारी महोदय यांनी 6/3/2025ला तो निकालही निघालेला आहे आणि निकाल निघूनसुद्धा प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी आहे हे कुठेतरी त्या गोष्टीला बगल देत आहेत आणि निकालाचं आल्यानंतरसुद्धा अजूनपर्यंत कारवाई होत नाही आहे आणि कोणत्या म्हणजे राजकीय दबावापोटी ते काम थांबलेलं आहे. कारण त्यांच्याकडे कलेक्टर प्रांत साहेबांनी जर आदेश दिला आहे तर मग याला जबाबदार कोण? की ते पाणी जर बंद जर न झाल्यास याला सर्वस्व जबाबदार हे प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी माननीय करण सिंग राजपूत हे असतील. आणि उद्या जर काही दुर्घटना घडल्यास 6/3/2025 रोजी जो निर्णय निघालेला आहे प्रांत साहेबांकडनं, याच्यात स्पष्ट उल्लेख आहे की बुवा ते केमिकलयुक्त पाणी हे रहिवासी एरियातून बंद व्हावं. पण जर नाही बंद झालं आणि जर त्या पाण्यामुळे उद्या जर काही दुर्घटना घडली, याला प्रांत आपलं प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी माननीय करण सिंग राजपूत साहेब हे जबाबदार राहतील. कारण त्यांच्याकडनं पत्रव्यवहार करूनसुद्धा अद्यापित कोणतीही कारवाई झाली नाही. उद्या जर लहान मुलांचं काही दुर्घटना घडली किंवा मोठ्या घराचं काही उचित परिहार जर झाला तर याला सर्वस्व जबाबदार करण सिंग राजपूत हे असतील.
हे केमिकलचं पाणी जेव्हा सुटतं ना, तेव्हा एवढा वास येतो की पुऱ्या डोळ्यांमधून आणि सर्व चेहऱ्यांवर आग होते. इतका त्रास आहे की भरपूर त्रास आहे त्या नाल्या वासाच्या पाण्याचा, की लहान लहान पोरंसुद्धा असे रडतात की ना डोळ्यांमध्ये आग होते, की लहान बाळांना आम्ही कुठे ठेवायचं? या नाल्यापासून एवढा त्रास आहे की पाण्यापासून वासाचा, घडीमध्ये कोणतं पाणी, घडीमध्ये कोणतं पाणी येतं, घडीमध्ये निळं येतं, घडीमध्ये हिरवं येतं, घडीमध्ये पिवळं येतं. या पाण्यापासून भरपूर त्रास आहे आम्हाला. आम्ही गरीब लोक कुठे जायचं? लक्ष्मीनगर, रामेश्वर कॉलनी. कल्पनाबाई राजेंद्र पांडुरंग पवार.